रामकृष्ण हरी. मस्त अशी झणझणीत मराठवाडा स्पेशल उंबर हंडी किंवा मोदकाची आमटी आपण छान अशी टेस्टी तयार करूया. त्यासाठी सर्वप्रथम एका ताटामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर हे सर्व साहित्य मिक्स करून छान असे घट्ट पीठ तयार करून घ्यायचे. हे झाले वरच्या आवरणाचे आपले पीठ तयार. एक 5 मिनटं झाकून ठेवूया. त्यानंतर आपण आतल्या सारणाची तयारी करूया. एका कढईमध्ये एक चमचा तीळ, अर्धी चमचा खसखस आणि एक बारीक वाटी चिरलेले खिसलेले खोबरे हे मंद गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचे आणि ते थंड होईपर्यंत आपण आता रश्श्याची तयारी करूया. त्यासाठी पेस्ट तयार करायची. एका कढईमध्ये कांदा, लसूण, भरपूर लसूण घालायचा आणि वाळलेले खोबरे थोडेसे घालून छान असे परतून तयार करून परतून घ्यायचे आणि ते थंड होऊन द्यायचे. त्यानंतर त्या सारणामध्ये थंड झालेलं आहे त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, काळा मसाला, थोडीशी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि भरपूर लसूण घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं. थोडंसं मोठंच घ्यायचं, बारीक होऊन द्यायचं नाही. हे झालं आपलं आतील सारण छान असे तयार. त्यानंतर आपले पीठ पण छान भिजले आहे आवरणाचे, त्याचे छोटे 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 गोळे करून ते लाटून घेऊया आणि त्यामध्ये हे सर्व साहित्य भरून छान असे मोदक तयार करून घेऊया. हाताने नाही झाले तर थोडंसं पीठ लावून पोळपाट लाटण्यावर हे काय करायचे, लाटून घ्यायचे. त्यामध्ये सारण भरून मोदक तयार करायचे. हे छान झाले आपले असे सर्व पिठाचे आणि सारणाचे मोदक तयार. ही भाजी खूपच टेस्ट लागते आणि झटपट तयार होते. भाजीला काय नसेल तर ही भाजी आवश्यक करून पहा आणि खमंग आणि चणचणीत एकदम वेगळ्या पद्धतीने ही उंबरहंडी तयार होते. आता आपण रश्श्याची पेस्ट तयार करून घेऊया. रश्श्यासाठी आपण जे सर्व साहित्य भाजलेले होते ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर घालू. त्यामध्ये आता सर्व प्रकारचे मसाले, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, धने पावडर, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि ह्याची छान अशी मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल, कढीपत्ता, जिरी, मोहरी छान तडतडून द्यायची आणि आपण जी पेस्ट तयार केली होती ती पेस्ट हे तेलामध्ये परतून घ्यायची. चांगलं तेल सुटेपर्यंत परतायची. थोडीशी हळद घालायची आणि परतून घ्यायची. त्यानंतर 5 मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी ओतायचं. कुठल्याही पातळ किंवा रश्श्याच्या भाज्याला गरम पाणी वापरायचं म्हणजे भाज्या खूपच टेस्टी तयार होतात. गरम पाणी घातल्यानंतर ह्या रश्श्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. उकळी आली की आपण केलेले हे सर्व मोदक एक एक काय करायचे, घालून घ्यायचे आणि चांगली उकळी येऊन मंद गॅसवर एक 5 मिनटं हे मोदक सर्व शिजून द्यायचे किंवा वाफलून घ्यायचे. ही मस्त अशी मोदकाची आपली आमटी तयार होते आणि थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सर्व प्रकारच्या मसाल्यामुळे किंवा पेस्टमुळे ह्या भाजीला एकदम वेगळ्या प्रकारची टेस्ट येते. अशी छान अशी आपली झाली उंबर हंडी तयार किंवा मोदकाची आमटी तयार. असे छान छान आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.